shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षाची समाप्ती सर्वपित्री अमावास्येला होते. यंदा 2 ऑक्टोबर रोजी सर्वपित्री अमावस्या आहे. या दिवशी सर्व पितरांच्या नावाने श्राद्धविधी करता येतो. या दिवशी ज्यांना श्राद्धाची तारीख माहीत नसेल अशा कुटुंबातील सर्व सदस्यांच्या नावानेही श्राद्ध केलं जातं, म्हणूनच त्याला सर्वपित्री असे म्हटले जाते. सर्वपित्री अमावास्येला श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण वगैरे केल्याने पितरांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. पितृपक्षाच्या काळात पितर पृथ्वीवर येतात असे मानले जाते, त्यामुळेच या काळात श्राद्ध आणि तर्पण विधी केले जातात. सर्वपित्री अमावास्येला महालय अमावास्या, पितृ अमावास्या किंवा पितृपक्ष अमावास्या असे म्हटले जाते. यंदा पितृपक्षाची सुरुवात चंद्रग्रहणाने आणि शेवट सूर्यग्रहणाने होणार आहे. सर्वपित्री अमावास्येला होणारे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही. हा ग्रहण काळ असल्याने शुभ कार्य वर्ज्य असले, परंतु श्राद्धविधी करण्यास काही हरकत नाही असे शास्त्र सांगते. त्यामुळे ज्यांचे पितृपक्षात श्राद्धविधी करायचे राहून गेले असतील त्यांनी आवर्जून सर्वपित्री अमावास्येला श्राद्धविधी करावे. सर्वपित्री अमावास्येला श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण वगैरे केल्याने पितरांचे विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, दान पण करायचे, त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला सर्वपित्री अमावास्येला दही भाताचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे 3 पिढ्यांचा पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण फक्त 24 तासामध्ये घरातील इडापिडा, नजरदोष, करणीबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मशास्त्रानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळे त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात, यालाच आपण पितृदोष म्हणतो. ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या जीवनात निर्माण होतात.
समस्या म्हणजे काय, तर अचानक घरामध्ये भांडणं होणं, कलह होणं, आजारपण येणं, आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त न होणं, आपली मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, बऱ्याचदा मुलांचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात, घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नाही, नोकरी व्यवसायामध्ये कशामध्येही आपल्याला जर यश मिळत नसेल तर तुम्हाला आवर्जून पितृदोष निवारण करण्याकरता विशेष उपाय करण्याची गरजही भासत असते. आणि सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी तुम्हाला ही संधी अजिबात सोडायची नाही आहे, कारण असं म्हटलं जातं की पितृपक्षामध्ये आपले पितृ ह्या भूतलावर येतात, ते कावळा, कुत्रा, गाय ह्या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणते सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. पितृपक्षामध्ये पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध केले जाते आणि हे श्राद्ध पितरांच्या मृत्यूच्या तिथीनुसार केले जाते. या काळात ब्राह्मणांना अन्नदान करणे आणि दान करणे शुभ मानले जाते. असे म्हणतात की पितर प्रसन्न झाले तर आशीर्वाद देऊन आपल्या निवासस्थानी जातात आणि ज्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो त्याला जीवनात सुख, समृद्धी आणि यश मिळते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला सर्व पितृ अमावास्येला रात्री झोपायला जायच्या अगोदर तुमच्या घरातली सर्व कामं झाल्यानंतर तुम्ही जेव्हा झोपायला जाणार असतील त्याच्या अगोदर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता ह्या दही भाताच्या उपायाकरता आपल्याला एक वाटीभर भात हा शिजवून घ्यायचा. हा भात शिजवताना त्याच्यामध्ये मीठ किंवा तेल आपल्याला टाकायचं नाही आहे. हा जो भात आपण तयार करणार आहे तो आपल्याला फक्त उपायाकरताच तयार करायचा आहे. भात उरला आहे म्हणून आपल्याला तो अजिबात खायचा नाही आहे. भात शिजवून झाल्यानंतर आपल्याला हा भात जो आहे एखाद्या द्रोणामध्ये किंवा एखाद्या पेपर प्लेटमध्ये किंवा पुठ्ठ्यावर काढून घ्यायचा आहे. आता ह्या भातावर आपल्याला थोडंसं दही टाकायचं, त्याचबरोबर आपल्याला थोडेसे काळे तीळसुद्धा टाकून घ्यायचे आहेत. तसेच त्या भातावर थोडंसं आपल्याला हळदी कुंकूसुद्धा टाकून घ्यायचं आहे. आता काही वेळाकरता आपल्याला हा जो भात आहे तो आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला ठेवायचा आहे, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते, दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची दिशा असते आणि तिथेच बसून आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं. जर तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव माहिती असेल तर नाव घ्या, नाही माहिती असेल तर ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला हात जोडून आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांच्या करता माफीही मागायची आहे. आता ह्या दही भाताचं जे आहे आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याने दर्शन हे घ्यायचं आहे. आपल्या पितरांचं स्मरण करून हात जोडून त्यांना प्रार्थनाही करायची. त्यानंतर आपल्याला हे दही भात तिकडनं उचलायचं आहे आणि आपल्या घरामध्ये आपल्या बाथरूममध्ये आपल्याला हे दही भात जे आहे ते नेऊन ठेवायचं आहे. एकदा तुम्ही दही भात बाथरूममध्ये नेऊन ठेवलं की त्यानंतर तुम्हाला पुन्हा ते बाथरूम वापरता येणार नाही. आता बरीच लोकं म्हणतील की आमच्याकडे एकच बाथरूम आहे, मग काय करायचं? मग काय करा तुम्ही, त्या दही भातावर जे आहे तुम्हाला बालदी ही पालथी करून ठेवायची आहे, जेणेकरून त्या दही भाताचं कोणालाही दर्शन होणार नाही. आता संपूर्ण रात्रभर हा दही भात आपल्या बाथरूममध्येच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्या घरातले इतर सदस्य उठायच्या अगोदर आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळ न करताच तो दहीभात आपल्याला बाथरूममधनं घ्यायचा आहे आणि आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे. आता बाहेर गेल्यानंतर तुम्हाला जर काळा कुत्रा दिसला किंवा गाय दिसली किंवा एखादा कावळा दिसला तर त्यांच्यापुढे हा दहीभात ठेवायचा आहे. आता काही कारणास्तव तुम्हाला गाय पण नाही दिसली, कुत्रा पण नाही दिसला किंवा कावळा पण नाही दिसला, मग काय करायचं आहे? मग तुम्हाला एखाद्या झाडाखाली नेऊन हा दहीभात जो आहे तो ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी तो दहीभात खातील. एकदा हा दहीभात ठेवल्यानंतर आपल्याला मागे वळून पाहायचा नाही आहे, सरळ आपल्या घरी यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला स्नानही करायची आहे. अशा रीतीने आपल्याला दहीभाताचा हा प्रभावी उपाय जो आहे तो सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष हा नष्ट होतो. तसेच आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता, इडा पीडा आहे, नजरबाधा आहे, करणीबाधा आहे, ही सर्व नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.